Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. दर्गा आणि कमानीला असलेला हिरवा रंग बदलून भगवा रंग दिल्याची घटना राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा येथील मियासाहेब बाबा पादुका दर्गा इथे 16 जानेवारी रोजी घडली आहे. या घटनेबाबत अज्ञात इसमांच्या विरोधामध्ये राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा आणि टाकळी मिया या दोन्ही गावाच्या सीमेवरती मियासाहेब बाबा पादुका दर्गा हे देवस्थान आहे. तसेच त्या शेजारील रस्त्यावरती एक कमान देखील आहे. 16 जानेवारी रोजी रात्री 11:30च्या दरम्यान टाकळी मिया येथील साजिद निजाम शेख हे राहुरीकडनं टाकळी मिया रस्त्यानं जात होते. त्यावेळी सदर दर्गा आणि कमानीला काही समाजकंटक भगवा रंग देत होते. साजिद खान यांना पाहून ते समाजकंटक घटनास्थळावरून पसार झाले. साजिद खान यांनी घटनेची माहिती दर्गाचे पुजारी अमीर दादाभाई इनामदार यांना दिली. 17 जानेवारी रोजी सकाळी घटनास्थळी शेकडो नागरिक जमा झाले आणि त्यामुळे काही काळ या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे तसेच राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. यावेळी दोन्ही समाजामधील लोकांशी पोलीस अधिकाऱ्यांनी चर्चा केली आणि शांतता राखून सहकार्य करण्याचं आवाहन केलं. घटनेनंतर दंगल नियंत्रण पथकाचा घटनास्थळावरती बंदोबस्त ठेवण्यात आला होता. हिंदू आणि मुस्लिम या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून जातीवाद करण्याचं षडयंत्र काही समाजकंटकांकडनं करण्यात आलंय. या घटनेमुळे मुस्लिम बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्यात. मात्र पोलीस प्रशासनानं ताबडतोब घटनास्थळी धाव घेतली, त्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. सध्या वाघाचा आखाडा आणि टाकळी मिया या दोन्ही गावात शांतता आहे, असं पोलीस सूत्रांकडनं सांगण्यात आलंय. घटनेबाबत आमिर दादाभाई इनामदार यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाच्या विरोधामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.